पत्रसंवादाची शाळा. प्रत्येक पत्रामध्ये असा एक श्रवणाचा खेळ होता. हे बरेच दिवस घ्यावं लागायचं, मग तिला समजवायचं. त्याचबरोबर स्मरणशक्तीचेही खेळ होते. ती ज्या वस्तू ओळखायला लागली म्हणजे बॉल, बाहुली आणि इतर खेळणी, ही खेळणी पिशवीमध्ये ठेवायची. डोळे बंद करून तिला ते काढायला लावायचं. तिनं ते स्पर्शानं ओळखायचं की ती कोणती वस्तू आहे ते सांगायचं. त्या पिशवीत वस्तू ठेवतानाच सगळ्या वस्तू दाखवून व तिला ओष्ठ वाचनानं माहिती व ओळख असलेल्या वस्तू ठेवायच्या. अशा मुलांशी घाई गडबडीत बोलताना ओठांच्या विचित्र हालचाली करून चालत नाही. त्यांच्याशी सहज बोलायचं, सावकाश बोलायचं. मुखवाचन करताना त्यांना बोलणाऱ्याचा चेहरा आनंदी वाटला पाहिजे. प्रसंगानुसार सुरुवातीला चेहऱ्यावर हावभाव आलाच पाहिजे. असे खूप बारकावे पत्र मार्गदर्शनाच्या पाठामध्ये होते. शब्द ओठावर एकदाच पाहून काहीही उपयोग होत नाही. तो वेगवेगळ्या संदर्भात, उदाहरणार्थ वस्तूच्या, व्यक्तीच्या, कृतीच्या वेगवेगळ्या संदर्भात तो शब्द वापरण्यात आला पाहिजे. म्हणजे दूध पिताना आपण दूध पी, दूध पितोस, दूध कसं आहे, गोड गोड आहे, हे सगळं बोलताना खूप सावकाश बोलावं लागतं. म्हणजे दूध पी, दूध कसं आहे, गोड आहे, अशा पद्धतीनं हा एक शब्द हालचालीतून दाखवून द्यायचा. तो दाखवून देताना तुटक बोलूनही चालत नाही, ती अक्षरं एकत्रच पाहिजेत. दूध हा शब्द उच्चारताना दूध अशी वेगवेगळी अक्षरं न उच्चारता एकत्रितपणानं पण सावकाश दूध असं, पण तितकंच प्रभावीपणे म्हणून दाखवावं लागतं. समजा आंघोळीला निघालो, त्यावेळी म्हणायचं आंघोळीला चल. त्यावेळी तुमच्या हातात टॉवेल असतो. त्या परिस्थितीवरून त्यांना कळतं हातात टॉवेल आहे, बाथरूमकडे नेतो आहे, आणि जे बोलतो ते बोलणं म्हणजे आंघोळीला चल असं म्हणतोय. त्या त्या परिस्थितीवरून, कृतीवरून ते ते वाक्य बोललं की ते मूल सरावाने बरोबर वाक्य ओळखतं व त्या कृतीचा अर्थ लावतं. त्या सवयीप्रमाणे ते शब्द, ती वाक्य रोजच्या रोज कृती करताना ते बोलायचं. त्यावेळेस ते त्यांना समजू लागतं कोणती क्रिया करायची आहे किंवा कोणती क्रिया करताना कुठले शब्द वापरायचे आहेत, त्या क्रिया करताना काय म्हणतात. मग ती भाषा त्याला समजायला लागली. मूल प्रसंगाप्रमाणे बोललेल्या वाक्यांचा अर्थ लावायला लागतं. अशा पद्धतीनं त्यांना शिकवावं लागतं. समजा आपण चपला घातल्या आणि पिशवी हातात घेतली, त्यावेळी आपण बाहेर जाऊया, भूर जाऊया, टाटा कर. आपोआपच दरवेळेस चप्पल घालताना पिशवी हातात घेऊन बाहेर जाताना आपण जी काही कृती करतो त्यावरून त्यांना कळतं ह्याला म्हणतात आपण बाहेर चाललो. आणि ते मूल मग बऱ्याच वेळा प्रसंग घडल्यावर टाटा कर म्हटलं की हात हलवून टाटा करतं. बोलता जरी नाही आलं तरी कृतीतून पटकन करतं. असंच सकाळी उठल्यापासून झोप झाली का मानसी? मानसीची झोप झाली, मानसी झोपून उठली. मग तिला नेऊन सूर्योदय दाखवायचा. मग सूर्य वरवर आला, मग तो काय आहे? तो सूर्य आहे. मग आता तू काय करणार? आंघोळ करणार. हे जी सूर्य उगवल्यापासून मावळेपर्यंत रात्री चंद्र तारे, काळा काळा अंधार, हंतरुण पांघरूण, उशी, माझी मोठी उशी, तुझी छोटी उशी, याच्यातून पण लहान मोठं, रात्र अंधार, चंद्र तारे हे शिकवावंच लागतं. दिवसभर आपण जे जे करतो ते ते सर्व करताना तिच्याशी बोलायचं आणि दाखवत राहायचं. प्रत्येक कृती बोलून, विचारून आणि विचार करून करावी लागायची. प्रत्येक कृतीतून एक शिकवण, शब्द, एक विचार उलगडून दाखवावा लागायचा. हे त्या पाठातून मला समजलं. या पाठातून व्यवहारातील बोलणं, जगण्यासंबंधीचं बोलणं कसं शिकवायचं हे मला समजू लागलं. 2-3 पत्रानंतर मला एखादा खजिना सापडल्यासारखं झालं. दर महिन्याला पत्र यायचं, पण माझं 15 दिवसातच शिकून व्हायचं. मग पुढचे 15 दिवस सराव करून घेण्यात गेले आणि मग पुढच्या पाठांची वाट पाहण्यात जायची. त्या पाठात विचारलेल्या प्रश्नांची उत्तरंही मी उत्तम पद्धतीनं द्यायची. त्यांना त्याचा खूप आनंद व्हायचा. दर पाठाचं उत्तर पाठल्यावर त्या म्हणायच्या, तुम्ही एकदा तरी आमची शाळा पाहायला या. कारण त्यांना कळलं होतं की या बाईने जर शाळा बघितली तर शाळेत प्रवेश घेतल्याशिवाय त्या राहणार नाहीत. कारण माझा पाठ शिकवण्यावरून, त्यांना प्रतिक्रिया म्हणून पाठवलेल्या उत्तरावरून, उत्तरातील बारक्यावरून त्यांना माझ्यातील शिकवण्याची जिद्द, सातत्य आणि चिकाटी दिसली होती. दरवेळी असे 11 प्रश्न असायचे. ते प्रश्न त्यांनी दिलेल्या पाठावरील अनुभवावरच असायचे आणि पालक ते पाठ घेतायत की नाही हेही त्यांना समजायचं. त्यामुळे सतत त्या म्हणायच्या की तुम्ही एकदा आमच्या शाळेला भेट द्या. एक पाठ असा होता की जेवणाचाही एक त्यांनी खेळ बनवला होता. ताट, वाट्या, चमचे घ्यायचे. जर तुम्ही 4 जण एकत्र आहात, एकत्र जेवण करणार आहात, आधी मी सर्वांची 4 ताटं, 4 वाट्या, 4 चमचे वाढायला पळी घ्यायची आणि आम्ही चौघेही जेवायला बसल्यावर ती ताटं प्रत्येकाला तिच्याकडून द्यायला लावायचे. तसंच वाट्या, चमचे पण दाखवून आणि बोलून मानसीला त्या द्यायला लावायची. वाढताना ही काय आहे, पळी असं सांगून दाखवून पळीनं वाढायचं. देताना घेताना प्रश्नोत्तरातूनच हे ताट आहे, हा चमचा आहे, ही वाटी आहे, ही भाजी आहे असं स्वयंपाकघरातील सर्व शब्द, सर्व संकल्पना रोजच्या रोज शिकवल्या जायच्या. जाणून बुजून शिकवण्यापेक्षा अनुभवातून किंवा कृतीतून शिक्षणावर अधिक भर होता. कृतीशिवाय प्रत्यक्षात पाहिल्याखेरीज ह्या मुलांना अर्थ समजत नाही. आपोआपच अशा खेळातून, कृतीतून त्यांना प्रत्येक गोष्टीचं ज्ञान, किंमत, उपयोग कळू लागतो. त्याचवेळी तू काय खाणार, चपाती खाणार की भात खाणार, हे चपाती व भात दाखवून विचारायची. अशा प्रश्नातूनच मग चपाती, भात या शब्दांची ओळख करून द्यायची. फक्त चपाती आणि भात हे शब्द शिकवले तर त्यातून किती आकलन होणार? त्या त्या गोष्टी करताना त्यातून सहजपणे त्यांना जे सहज प्रश्न विचारले जातात तशा प्रश्नातून उत्तरातून आकलन होणं अशी पद्धत होती. यामध्ये प्रश्न पण आपणच विचारायचा आणि उत्तर पण आपणच सांगायचं. आपण जर नुसतं सांगत गेलो तर विधानात्मक होणार, तिला प्रश्न समजणार नाही. म्हणून प्रश्न पण मीच विचारायची आणि उत्तरं पण मीच द्यायची. अशा प्रकारे त्या त्या गोष्टी करताना, उदाहरणार्थ केस विंचरणं, त्या कृतीतून मी काय करते, मी केस विंचरते, अशी प्रश्न उत्तरं म्हणायची. तुझे केस कसे आहेत? छोटे आहेत. माझे लांब आहेत. यातूनच आपोआपच लांब, छोटे या गोष्टी शिकवल्या जायच्या. आणि हे शिकवताना इतकं जागरूक असावं लागायचं की यातून मला सांगायचं काय, समजवायचं काय, शिकवायचं हे डोक्यात ठेवून सगळं करावं लागायचं, तसं वागावं लागायचं. साधं दूधसुद्धा देताना हा पेला आहे, त्या दूध आहे, दुधामध्ये साखर घातली, मग ढवळलं, मग साखर विरघळली, दिसते का साखर?
नाही. मग काय झाली? विरघळली. असं तिला सारखं रोज सांगत राहावं लागायचं. पण हे महिनोन महिने चालायचं. महिनोन महिने करत राहिल्यावर कुठेतरी ओष्ठ वाचनानं तिला ते शब्द ओळखू यायचे. तिला ते शब्द कधीतरी कृतीतून समजायचे, कधीतरी तिच्या बुद्धिमत्तेने तिला आकलन व्हायचं. तिला काय शिकवलं ते आपण काय म्हणालो, ते साखर म्हणजे काय, दूध म्हणजे काय, ढवळणं म्हणजे काय, विरघळणं म्हणजे काय, अशा पद्धतीनं दिवसभर त्या त्या क्रिया करताना तिच्याशी बोलावं लागायचं. सतत दिवसभर माझं तोंड चालूच असायचं. पुन्हा मग त्याची पाठात जे जे खेळ दिले आहेत ते स्मरणशक्तीसाठी, ओष्ठ वाचनासाठी आणि बोलण्यासाठीचे, या तीन गोष्टीवरती प्रत्येक पाठात खेळ असायचे. त्या खेळातून पण शिकवायचं. अशा प्रकारे तिचे पाठ आणि खेळ सुरू झाले. जवळजवळ 10-11 पाठ संपले. 10 महिने गेले. नंतर मी पुण्याला KEMमध्ये गेलेच नाही. मी ठरवलं काहीही होऊ दे, मुंबईतल्या त्या शाळेला भेट द्यायची म्हणजे द्यायचीच. मग मी सुशीलच्या मागे लागले. म्हटलं मला ती शाळा बघायचीच आहे बाबा, काहीही करून मला तिथं गेलंच पाहिजे. या दरम्यान मानसीला शिकवत असताना खाणाखुणा आणि हातवाऱ्यांच्या माध्यमातून अजिबात शिकवायचं नाही हे पथ्य मी कटाक्षानं पाळलं. आपण बोललो तरच त्या बोलण्यावरून त्या मुलांना शब्द ओळखला पाहिजे आणि तशीच सवय त्याला लागली पाहिजे, हा नियम मी तंतोतंत पाळत राहिले. अगदी आंघोळ करताना गरम पाणी, गार पाणी यातील फरक करून दाखवायचा, साबणाचा वास दाखवायचा, असे आपोआप व्यवहाराच्या गोष्टीतून या गोष्टी शिकवाव्या लागायच्या. तशा मी त्या शिकवल्या. कोणतीही संकल्पना समजण्यासाठी भाषेची गरज असते. एक एक शब्द बोलताना गेला तर त्या शब्दाला आशय काही कळणार नाही. चहा चहा नुसता म्हटलं तर काहीच अर्थ लागणार नाही. चहा नेमका काय आहे तो शब्द ती उच्चारेलही. तिला प्रश्न विचारायचे आहेत, हे काय आहे? हा चहा आहे. तू काय प्यालीस? तू चहा प्यालीस. चहा कसा होता? चहा गोड होता. असा एक एक शब्द घासून तासून कृतीतून बऱ्याच वेळा चहा बनवताना दाखवून तिच्यासमोर सिद्ध करावा लागायचा. म्हणजे एक क्रिया आपण करतो तेव्हा ती करायच्या आधी, ती करताना आणि ती केल्यावर जे घडत असतं त्यातून त्या संबंधीचं संपूर्ण ज्ञान होतं आणि त्या ज्ञानातून लक्षात ठेवून त्या पद्धतीनं तिच्या स्मृतीत मुरवलं पाहिजे. हे सगळं करत असताना, दाखवत असताना ते अजिबात सोपं नव्हतं की प्रत्येक गोष्ट करताना, समजावताना आणि तिला सोबत घेऊन वेडं होऊन शिकवताना मी हे सगळं जग विसरायचे आणि तिला या जगाची, या जगातील संकल्पनाची आणि जगण्याची, जगण्यातील शब्द, भाषा, सभोवतालच्या प्रत्येक संकल्पनेची ओळख पटवून द्यावी लागायची. ही ओळख करून देताना मी मात्र स्वतःची पूर्ण ओळख विसरून फक्त आणि फक्त मानसीच्या स्वरांभोवती, उच्चारांभोवती फिरत होते. तिच्याभोवती शब्दांचा, आशयाचा, भाषेचा धिंगाणा घालत होते. ही भाषा पुन्हा वेगवेगळ्या काळातून आपण बोलतो. उदाहरणार्थ खाणे हे एकच क्रियापद घेतलं तर आपण कसं बोलतो? खाल्लं, खातो, खाईन, खाणार, खातोय, खायचंय. पुन्हा त्यात लिंग आहे, लिंगाप्रमाणे मग क्रियापद बदलतं किंवा वचनाप्रमाणे बदलतं. शब्द माहीत झाला, क्रियापद माहीत झालं, पण ती लिंग, वचन आणि काळानुसार पुन्हा प्रॅक्टिस करून घ्यावी लागणार. तिच्याकडून कधी प्रतिसाद येईल याची अपेक्षा नसायची आणि नव्हतीही. आपण फक्त करत राहायचं, सांगत राहायचं, बोलत राहायचं, जाणीवा करून देत राहायचं. यातून जेव्हा तिला काही कळेल तेव्हा त्यातून ती प्रतिसाद द्यायची. आपण फक्त निरंतर सांगत राहायचं, सांगत राहायचं, सांगत राहायचं. हे पाठातून शिकवताना पत्ररूपाने कुंदाताई सांगायच्या, दम धरा, सहनशक्ती ठेवा. मानसीच्या बाबांनी तर मला अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं, मला हे शिकवायला जमणार नाही, तू करत राहा, त्यासाठी मी हवी ती मदत करेन, तुझ्यासोबत राहीन, तुला साथ देईन. ते साथ पण देत होते. शिकवणं सोडून बाकीच्या गोष्टींमध्ये मदतही करत होते. या सर्व पाठातून दिनक्रमातील सर्व व्यवहार, रंग, आकार, वस्तू, लहान मोठं ठराविक क्रियापदं 5 पर्यंत अंक हे शिकवून झालं होतं. त्याचवेळी अनुराधा पाठक यांनी सांगितल्याप्रमाणे मानसी जे जे ओळखते, फळं, फुलं, प्राणी त्यांच्या चिठ्ठ्या करायच्या. यामध्ये 50-60 तरी शब्द तिच्या ओळखीचे पाहिजेत. उदाहरणार्थ पोपट हा शब्द पोपटाच्या चित्रावरून तिचा पक्का झाला. पोपटाचं चित्र दाखवल्यावर काय आहे विचारलं की मानसी पोप अ किंवा बोप अ असं बोलायची. त, थ, द, ध, न, ट, ठ, ड, ढ, ण, क, ख, ग, घ हे वर्ण तिला उच्चारता येत नव्हते. आ, इ, उ हे स्वर आणि प, ब, म हे वर्ण फक्त उच्चारता येत होते.
तेही 2 वर्षाच्या सरावानं. ज्या शब्दात प, ब, म सोडून इतर वर्ण आहेत त्या ठिकाणी ती स्वर बोलायची. उदाहरणार्थ पोपट पो प अ असं किंवा पो प अ किंवा पो ब अ असं उच्चारायची. मग मी पोपटाचं चित्र आणि पतंगाचं चित्र दोन्ही चित्र मानसीच्या समोर ठेवायची आणि त्या चित्रांच्या खाली पो प ट पतंग असे शब्द कागदावर लिहिलेल्या चिठ्ठ्या त्या त्या चित्राखाली किंवा चित्राला लागून ठेवायची. सलग आठवडाभर मानसीच्या पुढ्यात ठेवून चित्र आणि शब्द अशा प्रकारे दोन्ही ठेवून पतंगाच्या चित्राकडे बोट दाखवून हा पतंग आहे आणि पतंगाच्या शब्द चिठ्ठीकडे बोट दाखवून विचारायचे काय आहे? पतंग. दोन्हीला पतंग पतंग असं ती म्हणायची. मग ती दोन्हीकडे चित्रातील पतंग पतंग हा शब्द लक्षात ठेवायचा प्रयत्न करायची. नंतर 4-5 दिवसाच्या सरावाने मी पतंगाचं चित्र न ठेवता फक्त पतंग नावाचा शब्द ती चिठ्ठी तिच्यासमोर ठेवून तिला विचारायचे काय आहे? मग ती पतंग ला प अ अ असं बोलू लागली. जेव्हा तिने अशा प्रकारे पो प ट शब्द आणि पतंग हा शब्द त्याची चित्र समोर नसताना डायरेक्ट ओळखले आणि मला अतिशय आनंद झाला. बाराखडी न शिकवता माझ्या मानसीने हे डायरेक्ट शब्द वाचले होते. मला हे सर्व करताना भलेही खूप कष्ट घ्यावे लागले होते, पण मानसीकडून जेव्हा कधी असा प्रतिसाद यायचा तेव्हा त्याचा आनंद जो व्हायचा त्याचं मी कसं वर्णन करू. एक एक शब्द शिकवताना तहान भूक हरवून मी तासन तास शिकवत होते, तिच्या मागे लागून बोलून घेत होते. तेव्हा कुठे असा एखादा आनंदाचा क्षण वाट्याला यायचा. या छोट्या छोट्या आनंदाची मला आता ओढ लागली होती. मी आतुर झाले होते तो आनंद परत परत मिळवण्यासाठी आणि मग माझा आत्मविश्वास आणखीन बळावायचा. नंतर मग आंब्याचं चित्र ठेवायचं, फणसाचं चित्र ठेवायचं, त्याच्यासमोर आंबा नावाची शब्द चिठ्ठी ठेवायची, फणसाच्या चित्रासमोर फणस नावाची शब्द चिठ्ठी ठेवायची. मग तिला विचारत राहायचं, हे काय आहे? आंबा. हा काय आहे? फणस. असं दिवसातून कित्येक वेळा करून चित्र चिठ्ठी माझ्या ओठांच्या हालचालीवरून तिला ते शिकवत राहायचं. मग 4-5 दिवस झाले की त्यांनी सांगितलं होतं ते चित्र काढून टाकायचं, फक्त चिठ्ठ्याच ठेवायच्या. मग मी तिला ते फणस दे, म्हणजे फणस लिहिलेली शब्दचिठ्ठी म्हटलं की ती बरोबर फणस नावाची शब्दचिठ्ठी द्यायची. आंबा दे म्हटलं की आंबा नावाची चिठ्ठी द्यायची. अशा पद्धतीनं 50 ते 60 शब्द ती 2.5 वर्षाची असताना डायरेक्ट वाचायला शिकली होती. अशा मुलांना बाराखडी शिकवण्यासाठी सामान्य मुलासारखं शिकवता येत नाही. सामान्य मुलांना अननसाचा अ, आगगाडीचा आ, इमारतीचा ई हे सांगितलं की लगेच त्याला कळायला लागतं. त्याचा मेंदू त्या शब्दाचा अर्थ लावतो. आगगाडी माहीत झाली तरी आ म्हणजे नेमकं काय ते कसं सांगणार, त्यांचा मेंदूपर्यंत तो अर्थ जात नाही. म्हणून 50-60 चिठ्ठ्यांमध्ये प अक्षराने सुरू होणारे, तिला मुखवाचनाने माहीत असलेले, उदाहरणार्थ पतंग, पोपट, पपई असे सर्वच अक्षरांचे शब्द मला सांगायचे. पतंगाचा प, पपईचा प, पोपटाचा प, त्या शब्दातल्या सुरुवातीच्या अक्षरावर बोट ठेवून त्या तीनही शब्दातील प हे अक्षर दाखवून म्हणून घ्यायचे. ब ने सुरू होणारे, क ने सुरू होणारे, बाराखडीच्या प्रत्येक अक्षराने सुरू होणारे 2-3 शब्द तिच्याकडून तयार करून घेतले होते. हे माहीत झाल्यावरच त्या मुलांच्या बाराखडीची पूर्वतयारी, मग बाराखडी त्यांना शिकवायची. तीही बोलण्यासाठी आणि ओळखण्यासाठी. फक्त शब्द कळला तर त्याचा अर्थ मेंदूपर्यंत पोहोचत नाही. हा अर्थही त्यांना समजून सांगावा लागतो. जे शब्द आपण बोलताना ओठांवरती दिसतात त्याची बाराखडी पहिल्यांदा शिकवायची. जे शब्द सहजासहजी दिसत नाहीत त्यांची बाराखडी पाठीमागून शिकवायची. म्हणजे ह्या मुलांची बाराखडी प, फ, ब, भ ने शिकवायला सुरुवात करायची आणि शेवटी क, ख, घ शिकवायचं. इथपर्यंत मानसीची तयारी झाली होती. ते मी कुंदाताईंनी सांगितलं. त्या खूप आनंदी झाल्या. इतक्या कमी कालावधीत तिच्याकडून इतक्या शब्दांची तयारी करून घेतल्याचा मला आनंद झाला होता.